नमः शिवाय नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपले बेस्ट मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो श्रावणचा पवित्र मास प्रारंभ झालेला आहे आणि या श्रावणच्या पहिल्या दिवशीचं श्रावण सोमवारचा योग जुळून आलेला आहे त्यामुळे या श्रावण मासमध्ये उपासनेचे महत्त्व आहे संपूर्ण श्रावण मासमध्ये शिव आराधना शिवमंत्र जप भजन कीर्तन केले जाते तर मग आजच्या या श्रावण विशेष व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवारची महात्म्य कथा श्रवण करणार आहोत ही अवश्य श्रवण करावी आठपाट नगर होते त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता त्याचा एक शिष्य होता तो रोज तळ्यावर जाई स्नान करी शंकराची पूजा करी वाटेत वेळूचं बेट होतं परत येऊ लागला म्हणजे मी येऊ मी येऊ असा ध्वनी उठे हा मागे पाही, तो तिथे कोणी नाही त्या भीतीने तो वाळू लागला तेव्हा गुरुजींनी त्याला विचारलं खायला प्यायला वाण नाही मग बाबा असा रोड का खायला प्यायला वान नाही हाल नाही अपेष्टा नाही स्नान करून येते वेळेस मला कोणीतरी मी येऊ मी येऊ असं म्हणतं मागं पाहतो तो कोणी नाही याची मला भीती वाटते गुरुजी म्हणाले भिवू नको मागं काही पाहू नको खुशाल त्याला ये मन तुझ्या मागून येऊ दे मग शिष्यानं काय केलं रोजच्याप्रमाणे स्नानास गेला पूजा करून येऊ लागला मी येऊ मी येऊ असा ध्वनी झाला ये ये असा जवाब त्याने दिला मागं काही पाहिलं नाही चालत्या पावली घरी आला गुरुजींनी पाहिलं बरोबर एक मुलगी आहे त्या दोघांचं लगीन लावलं त्यांना एक घर दिलं त्यानंतर काय झालं श्रावणी सोमवार आला बायकोला म्हणू लागला माझी वाट पाहू नको उपाशी राहू नको आपण उठला शंकराचे पूजेला गेला तिनं थोडी वाट पाहिली स्वयंपाक करून जेवायला बसली एक घास तोंडात घातला इतक्यात पती आला अगं अगं दार उघड पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं हात धुतला दार उघडलं पती घरात आले नित्यनेम करू लागले पुढं दुसरा सोमवार आला त्या दिवशीही असंच घडलं असं चारी सोमवारी झालं सरता सोमवार आला रात्री नवल झालं दोघंजणं पलंगावर गेली पलंगाखाली उजेड दिसला हा उजेड कशाचा ताटी भरल्या रत्नांचा ही रत्न कुठून आणली मनात भिऊन गेली म्हणाली माझ्या माहेरच्यांनी दिली तुझं माहेर कुठं आहे बिळूच्या बेटी आहे मला तिथं घेऊन चल पतीसह चालली मनी शंकराची प्रार्थना केली मला अर्धघटकेचं माहेर दे तो वेळूचं बेट आलं एक मोठा वाडा आला कोणी म्हणे माझा मेवना आला कोणी म्हणे माझा जावई आला कोणी म्हणे नंद आली कोणी म्हणे माझी बहीण आली दासी बटकी राबताहेत शिपाई पहारा करताहेत बसायला पाठ दिला भोजनाचा थाट केला जेवणं झाली सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली दोघं घरी परतली अर्ध्या वाटेत आठवण झाली खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयत परत गेली घर नाही दार नाही शिपाई नाही प्यादे नाहीत दासी नाहीत बटकी नाहीत एक वेळूचं भेट आहे तिथं हार पडला आहे हार उचलून गळ्यात घातला नवऱ्यानं विचारलं इथलं घर काय झालं जसं आलं तसं गेलं अवय असेल तर सांगते चारी सोमवारी हा काही केली जेवती ताटं पलंगाखाली ढकलून दिली ती रत्नांनी भरली सोन्यांची झाली ती मला देवानं दिली आपण विचारू लागला तेव्हा भिऊन गेले माहेरची म्हणून सांगितलं शंकराची प्रार्थना केली अर्धघटकेचं माहेर मागितलं त्यांनी तुमची खात्री केली माझी इच्छा परिपूर्ण झाली जसा शंकर त्यांना पावला तसा तुम्हा अम्मा ही साठा उत्तराची कहाणी पाचव उत्तरी सुफळ संपूर्ण धन्यवाद